नेऊन ठेव. रेवतीताई नमस्कार. झालं का जेवण तुझं? पहिली लाईक करून टाक पटकन. पहिली लाईक करून टाक आणि ये लवकर शेंगदाणे खायला. पहिली लाईक करून टाक. का पोटात दुखणार नाही, भावाला उपाशी ठेवलं. खायला बसली. ये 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 स्वप्नील दादा, ये पटकन. मीच केली. हो का, धन्यवाद. जेवलास का स्वप्नील दादा? आणि ट्रेनच्या दरवाजात उभा राहून कमेंट करतोस काय? हा, ये शेंगदाणे खायला स्वप्नील दादा. नाही गो, आज व्हेज नाही, आज व्हेज खाणार. हो का? का रे? केलं केलं लाईक. Thank you Revati ते. शेंगदाणे खायला ये दोघांनी पण. हाय, नमस्कार. ती नमस्कार. असंच बायकोला नको आहे जेवायला. हो का? बरं. झालं का जेवण? हो, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? संजय दादा नमस्कार. बरं झालं तोच डीपी ठेवलात. असं ठेवा काहीतरी, नाव चेंज करायचं चाललं, पण तुमचा डीपी ठेवा. आता ओळखलं संजय दादा. Like done. या संजय दादा, शेंगदाणे खायला. झालं का जेवण तुमचं? मला हिमट आवडतं. हो का? बरं. नको बाय, पित्त वाटते. हो का? म्हणूनच माझं पित्त वाटतं वाटतं. शेंगदाणे खाते म्हणून. Like done. Thank you Sandeep दादा. हे संजय दादा. जेवण झालं का संजय दादा? आणलास की नाही? नाही आणला नाग. तिथे खाली आणली नसेल. ए तू शेंगदाणे खाऊ नकोस. बरं बरं, नाही खात. शेवटचा होता तो खाल्ला. ए स्वप्नील दादा, आम्हाला शेंगदाणे भरपूर आवडतात बाबा. पिल्लू पण खाते. मी किराणात अर्धा किलो शेंगदाणे भरतेच. हा हा, त्याच्याने जळजळतं बघ मला वाटतं. शेंगदाणे लय आवडतात. अर्धा एक एक किलो शेंगदाणे भरते मी. भाजके खारे शेंगदाणे. त्याच्यानेच दुखत होतं वाटतं पोटात. पित्ताचा त्रास आहे आधीच. राम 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 राम. मी आज चपाती आणि शिमला मिरचीची भाजी खाल्ली. हो का संजय दादा? संजय दादा, आपला ही कुठे आहे? निलेश दादा कुठे आहे? दिसत नाही लाईव्हला. नमस्कार मयुरीताई, नमस्कार नमस्कार. गणेश दादा नमस्कार. अरे गणेश दादा, मी तुम्हाला रिचार्ज मारायला सांगणार होते बॅलन्स मोबाईलला. आता बरी आहे का तब्येत? हो, बरी आहे तब्येत. 6 नंबर लाईक ठोकली मयुरीताई. बरं, जेवण झालं का गणेश दादा तुमचं? ताई जेवण झालं का? हो पाटील दादा, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? हाय नमस्कार. हा हा हा, खरंच सांगणार होती. हसताय काय? रिचार्ज मला सांगणार होती. ताई मी लाईव्ह चालू केलं पण व्हिडिओमध्ये जाऊन काय काय करायला सांगतात. हो का? काय सांगितलं करायला? काय सांगितलं करायला? झालं. नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे. आला का बॅलेन्स बघ. नाही नाही रे बाबा, बॅलेन्स टाकल्याशिवाय कसा येईल? बोल. गौतमी पाटील. हो का गौतमी पाटील? झाकझुक झुपा झागू झागुड काय झागुड गुप्ता. हो का? हो, आत्ताच जेवण केलं. लाईक केलं बघ. लाईक सब केलं परत मी. हो का? बरं बरं.
तू यूट्यूब व्हिडिओमध्ये जाऊन खूप काय करायला सांगते होते. ते आत्ता निघाला असेल, तेव्हा तेवढं नव्हतं. आता अपडेट केलं ना तेव्हापासून नवीन नवीन आले बरं का. नमस्कार ताई. कराय बघायचं ना मग होतंय का? माझा नंबर काढून टाकला तू काय? ए बाबा, डोकं खाऊ नको. तुझा नंबर काढून टाकला नाही. तुला आता कुठल्या भाषेत सांगू सांग बरं. नंबर 15-10 मिनिटात उडून जातो, 10 मिनिटात. माहिती आहे का? नाही बघितलं ना 10 मिनिटात नंबर उडून जातो. नुसतं तेच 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 रिपीट रिपीट करतोय आणि फिरून फिरून भोपळ्या चौकातच येतोय. हां, रामदास दादा हाय ताई नमस्कार. जेवण झालं का तुमचं? जय भीम दीदी. जय भीम दादा. मंगेश दादा, झालं का तुमचं जेवण? शनिवार बघतो वेळ काढून. शनिवारी नको, सोमवारी वगैरे चालू कर. पटेलची बहीण आहे का तुम्ही? नाही रे बाबा, मी गौतमी पटेलची बहीण. काय पण विचारायचं नाही लाईव्हला. संदीप दादा हाय नमस्कार. कमेंट करा पटपट पटपट. हे गणेश जाधव कमेंट करा. अरे इथे खाली बस आणि अभ्यास कर ना. असं इथे बस आणि अभ्यास कर की नीट. संदीप वाघ. कमेंट करा पटपट पटपट. कमेंट दिसत नाही कुणाच्या. कमेंट दिसत नाही कुणाच्याच, कमेंट दिसत नाही आहेत. कमेंट येऊ द्या पटपट. चिमणे काय कळ ना बाबा, हे कमेंटला काय होतंय.
बंद केला असेल.
हां.